सर्वांच्यासाठी नमस्कार. मी राजेंद्र खोराटे ज्ञानसंस्कार अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण 22 जुलै 2017 पेपर नंबर 2 या पेपरचा सराव आज करणार आहोत. या अगोदर आपण पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड याच्या 2013 पासूनच्या प्रश्नपत्रिकांचा आढावा घेत आहोत. आज आपण पुढची प्रश्नपत्रिका घेतोय ती म्हणजे 22 जुलै 2017ची. मराठीच्या विषयामध्ये आपल्याला 30 पैकी 30 मार्क मिळालेच पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण तयारीला लागलोय. पेपर पहिला त्याच्यामध्ये उतारा आणि कविता असे दोन प्रश्न तयार असतात आणि पेपर 2मध्ये मात्र उतारावर अधिक त्यांनी भर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला जाऊया, पहिला प्रश्न काय होतोय पहा. तेजोनिधी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आता ज्या वेळेला तेजोनिधी शब्दामध्ये तेज आलंय, शब्दामध्ये प्रकाश आलाय, ज्या वेळेला या शब्दाचा समानार्थी शब्द दिनमणी. आता दिनकर म्हणजे कोणाला उद्देशून आहे? रवीला, भास्कर, सूर्याला उद्देशून आहे. चंद्रमणी, ज्या वेळेला चंद्राचा दगड किंवा चंद्रमणी नावाचा एक सौंदर्याचा भाग आपण म्हणतो त्याला चंद्रमणी असा शब्दप्रयोग आहे. राजाच्या डोक्यावर एक मुकुट असतो त्याला म्हणतात राजमणी आणि रत्नाकर म्हणजे समुद्र, सागर असा तो अर्थ आहे. म्हणजेच तेजोनिधी या शब्दाला समानार्थी शब्द असणार आहे पर्याय क्रमांक 1 दिनमणी. आता यानंतर आपण पुढे जाणार आहोत की ज्या वेळेला विरुद्धार्थी शब्दाची अचूक नसलेली जोडी कोणती? प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे. विरुद्धार्थी शब्दाची अचूक नसलेली शब्दजोडी कोणती? आता पहिला पर्याय आहे सुपुत्र कुपुत्र, योग्य जोडी आहे. कृतज्ञ कृतघ्न योग्य जोडी आहे. द्वेष मत्सर, जरासे विचार करा, खाली वर योग्य जोडी आहे. ज्या वेळेला द्वेष आणि मत्सर दोन्ही शब्द समानार्थी स्वरूपाचे दिसतात म्हणजे पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे. आता ज्या वेळेला गडबड जर केलात तर आपण चुकतो. प्रश्न पहिल्यांदा वाचायचा, सवय आपल्याला वाचत असताना काय असते की विरुद्धार्थी शब्द आणि समानार्थी शब्द काय विचारलाय प्रश्न त्याच्यावरून उत्तर अपेक्षित ठेवायचं आहे. आता तिसरा प्रश्न पडलेला आहे, अचूक शब्द ओळखा. हा जो प्रश्न पडलाय हा सगळ्या जवळजवळ शालेय अभ्यासक्रमापासून ते स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या पर्यंत हाच प्रश्न वारंवार विचारलेला आहे की आशीर्वाद. तर याचा पर्याय क्रमांक, याच्यावर जास्त चर्चा करायची गरज नाही, कारण पर्याय क्रमांक 3 आशीर्वादशी कायमचं दीर्घ लिहायचं आहे, पर्याय क्रमांक 3. म्हण पूर्ण करा. नावडतीचे डायरेक्ट आपण म्हणतोय मीठ आळणी. एखादी व्यक्ती आपल्याला नावडती असते, तिनं केलेले किती चांगलं काम असलं तरी ते आपल्याला आवडत नाहीच, म्हणून म्हणतात ना नावडतीचं मीठ आळणे, पर्याय क्रमांक 3. त्याच्यानंतर जेव्हा मी जात चोरली होते या कथासंग्रहाचे लेखक कोण? आता ज्या वेळेला अण्णाभाऊ साठे, वि स खांडेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही नावं वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की याचे लेखक कोण असणार आहेत, बाबूराव बागुल. सुप्रसिद्ध कवी ग्रेस. आता ग्रेस म्हटलं माणिक गोडघाटे हे नाव आपल्या डोळ्यासमोर नक्कीच येतं, म्हणून माणिक गोडघाटे हे त्यांचं पूर्ण नाव आहे. पर्याय क्रमांक 1. आता संबोधनयुक्त शब्दरूप कोणते? ज्या वेळेला विभक्तीचा विचार करत असताना विभक्तीच्या एकूण पर्यायामध्ये 8 पर्याय आहेत, म्हणजे 8 विभक्ती आहेत, आणि या 8 विभक्तीमध्ये संबोधन ही जी विभक्ती आहे त्याचा ज्या वेळेला प्रत्यय आपण म्हणतो म्हणजे सला ते सला नाते हे एक वचनातले अनेक वचनातले जसे असतात तसं संबोधनमध्ये एक वचनामध्ये प्रत्यय नाहीत, अनेक वचनामध्ये नो, म्हणून देवानो हा पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे. ढग दाटून आल्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता आहे, वाक्य प्रकार ओळखा. आता ढग दाटून आल्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता आहे, ज्या वेळेला आल्यामुळे एकच वाक्यामध्ये एकच करताना एकच क्रियापद असेल तर त्यावेळेला आपण म्हणतो संयुक्त क्रियापद. एक मुख्य वाक्य आणि त्याच्यावर आधारलेलं दुसरं वाक्य तर त्याला असतं मिश्र वाक्य, आणि दोन संयुक्त वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडले जातात ते असतं संयुक्त वाक्य. आणि मग वाक्य संकलन म्हणजे वाक्य एकत्रितकरण करणं, याचा पर्याय असणारा केवळ वाक्य, पर्याय क्रमांक 2.
आता अनुक्रम या शब्दातील उपसर्ग ओळखा. अतिशय सोपा प्रश्न पडलेला आहे. क्रम अनुक्रम म्हणजे शब्दाच्या अगोदर, शब्दाच्या पूर्वी, शब्दाच्या मागे एक किंवा अनेक अक्षरं असतात, त्यांना म्हणतात उपसर्ग. आणि म्हणून इथं अनु हा झाला उपसर्ग, पर्याय क्रमांक 2. आता वडील मंडळीस पत्र लिहिताना कोणता अचूक मायना लिहावा? ज्या वेळेला वडील मंडळींना पत्र लिहित असताना सगळ्यांचे मायने आपल्या लक्षात असणं अपेक्षित आहे. आई वडिलांना पत्र लिहिताना तीर्थरूप लिहायचं, वडीलधाऱ्या मंडळींना लिहिताना तीर्थ स्वरूप लिहायचं, लहान भावाला बहिणीला लिहायचं असेल तर चिरंजीव म्हणायचं. आता ज्या वेळेला मित्राला मैत्रिणीला लिहित असताना प्रिय मित्र मैत्रीण म्हणायचं. म्हणजेच प्रत्येकाचा मायना आपल्याला लक्षात येणं गरजेचंच आहे. आणि म्हणून वडील मंडळींना लिहिताना तीर्थ स्वरूप लिहायचं. अजून एक लक्षात ठेवा, शुद्ध लेखनामध्ये तीर्थरूप ती कायमचं दीर्घ लिहायचं आहे, हे विसरायचं नाही. पर्याय क्रमांक 4. मराठी वर्णमालेमध्ये किती स्वरादी आहेत? मराठी वर्णमालेमध्ये स्वरादींचा विचार करत असताना अम आणि हा दोनच आहेत. स्वरांचा विचार केला 14 आहेत, व्यंजन आहेत 36, वर्णमाला 52. आज आपण याचा वापर करत आहोत, त्यासाठी स्वरादी आहेत 2, पर्याय क्रमांक 2. आता दोन छोटी छोटी वाक्य उभ्या नव्या अव्ययांनी जोडताना कोणत्या विरामचिन्हाचा वापर करतात? आता विरामचिन्हाचा विचार करत असताना पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम. ज्या वेळेला मी अभ्यास केला होता पण मला लिहिता आलं नाही, ज्या वेळेला मी अभ्यास केला होता पण लिहिता आलं नाही, पणच्या अगोदर जे चिन्ह येतं ते असतं अर्धविराम. दोन छोटी वाक्य उभ्या नवी अव्ययांना जोडताना कोणत्या विरामचिन्हाचा वापर करायचा असतो? तर पर्याय क्रमांक 2 अर्धविराम. आता मालिनी, ज्या वेळेला वृत्तांचा अभ्यास करताना अक्षरगण वृत्त वेगळा आहे, मात्रा वृत्त वेगळा आहे. ज्या वेळेला हे गण पडलेले आहेत, गणांचे ज्या वेळेला गट पाडतो आपण ते अक्षरगण वृत्तामध्ये, यती अक्षरगण वृत्तामध्ये येतात. आता याच्यामध्ये मालिनी वृत्ताचा जर अभ्यास करायचा झाला तर ननमयय मालिनी वृत्त 15 अक्षरांचा आहे, ही अक्षरगण वृत्त आहे. आता ज्या वेळेला तभ ज ज ग ग वसंत तिलका, य य य य भुजंग प्रयात आणि शार्दूल विक्रीडित मस जस त त ग. लक्षातच असू द्या. पर्याय क्रमांक 2. आता इकडं जरासं लक्ष द्या. ज्या वेळेला अलंकाराचा आपण अभ्यास करतो त्यावेळेला अलंकारामध्ये प्रामुख्याने शब्दालंकार आणि अर्थालंकार असे दोन भाग पडतात. शब्दालंकार म्हणजे शब्दाच्या शब्दचमत्कृतीमुळे एखादी सौंदर्य प्राप्त होतं, मग ते काव्य असो किंवा एखादं वाक्य असो, त्यावेळेला तो अलंकार असतो शब्दालंकार. आता श्रीकृष्ण नवरा मी नवरी, श्रीकृष्ण नवरा मी नवरी आणि शिशुपाल नवरा मी नवरी. आता काय झालं बघा, इथं नवरा इथं नवरी असा शब्द आहे आणि तिथं न वरी असा शब्द आहे. ज्या वेळेला एकच शब्द आहे पण तिथं शब्दांची फोड केलेली आहे. याचा अर्थ काय, श्रीकृष्ण नवरा असेल तर मी त्याची नवरी आहे. बघा, श्रीकृष्ण नवरा असेल तर मी त्याची नवरी आहे. शिशुपाल जर नवरा असेल तर मी त्याची नवरी नाही. न वरी मी त्याला स्वीकारणार नाही, न वरी न स्वीकारणे. आता इथं एकच शब्द ज्या वेळेला वेगवेगळ्या अर्थाने वापरला जातो, इथं श्लेष अलंकार घडलाय पण अभंग श्लेष आणि सभंग श्लेष असा फरक पडलाय. सभंग, सभंग म्हणजे दोन शब्दामध्ये फरक आहे, दोन शब्दामध्ये विभागणी आहे, दोन शब्द वेगळी केलेले आहेत, मात्र अर्थ बदललेला आहे. अभंग म्हणजे एकच शब्द मात्र दोन अर्थ आहेत. मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. मित्र म्हणजे मित्र, सखा, सोबती आणि मित्र म्हणजे सूर्य, तो अभंग श्लेष आणि हा आहे सभंग श्लेष. याचा अर्थ तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. आता अतिशय क्रोध किंवा चीड या भावनेतून कोणता रस निर्माण होतो? आता ज्या वेळेला रसांचा विचार करत असताना रौद्र रस, चीड, राग, बीभत्स, किळसवाणं दृश्य, अद्भुत विस्मय ज्याचा स्थायीभाव आहे, आश्चर्यकारक गोष्टी, करुण म्हणजे दुःख, वेदना, व्यथा, म्हणजेच या रस कोणता असणार आहे? रौद्र. पर्याय क्रमांक 1. आभाळ या नामाचे योग्य विशेषण कोणते? आता ज्या वेळेला आभाळ, थंडगार आभाळ असतं का हो? निरभ्र आभाळ आहे. अभ्र आणि अंबर, अंबर म्हणजे आकाश, निरभ्र निरभ्र आहे या, तर आभाळ निरभ्र आहे म्हणजे ज्या वेळेला आकाशामध्ये कोणते ढग येत नाहीत त्यावेळेला आपण म्हणतो आकाश आज निरभ्र आहे. म्हणजेच आभाळच्या अगोदर निरभ्र शब्द लावला तर त्याचा योग्य ते विशेषण होणार आहे. पर्याय क्रमांक 2.
मधु लाडू खात असे या वाक्यातील काळ ओळखा. काळ ओळखत असताना लक्षात घ्या, खात असतो रीती वर्तमान काळ, खात असे रीती भूतकाळ, खात जाईल रीती भविष्यकाळ. खात असे ज्या वेळेला हे धातू साधित आणि सहाय्यक क्रियापद मिळून जर क्रियापद बनत असेल तर ते क्रियापद एक तर पूर्ण अपूर्ण रीते या स्वरूपामध्ये जातं, म्हणजे याचा काळ असणार आहे रीती भूतकाळ, पर्याय क्रमांक 1. आता मनु अधिक अंतर, सरळच उत्तर आलं मन्वंतर. बाकीचे पर्याय वाचायची सुद्धा गरज नाही. मन्वंतर पर्याय क्रमांक 2. कोणत्या समासात दोन्ही पदांना महत्त्व नसून तिसऱ्याचा गोष्टीचा बोध होतो हे महत्त्वाचं मानलं जातं. आता ज्या समासातलं पहिलं पद महत्त्वाचं अव्ययीभाव, ज्या समासाचं दुसरं पद महत्त्वाचं द्वंद्व, सॉरी तत्पुरुष, दोन्ही पदं महत्त्वाची द्वंद्व आणि दोन्ही पदं महत्त्वाची नसून तिसरं पद महत्त्वाचं असतं, त्याला म्हणतो आपण बहुव्रीही. बहुव्रीही शब्द लिहिताना सुद्धा अचूक लिहायचा आहे. पर्याय क्रमांक 4. आता पुस्तक या शब्दातील अचूक लघु गुरुक्रम ओळखा. ज्या वेळेला लघु गुरुक्रम ठरवत असताना मात्रामध्ये हा किंवा वृत्तामध्ये हा प्रश्न अपेक्षित आहे, याचा नियम थोडक्यात तुम्हाला समजावून सांगणार आहे. कारण अ, इ, उ, ऋ आणि लु या स्वरांनी मिळून बनलेले सारे अक्षर ऱ्हस्व असतात. एक नंबर 2, ऱ्हस्व अक्षराला लघु म्हणायचं, दीर्घ अक्षराला गुरु म्हणायचं. ऱ्हस्व अक्षराला अर्धचंद्र हे चिन्ह असतं, दीर्घ अक्षराला फक्त डॅश हे चिन्ह असतं. अर्धचंद्र जे असतं ते लघु अक्षर असतं, त्याची मात्रा 1, याच्या मात्रा 2. आता लघु गुरुक्रम ठरवायचा म्हणजे काय, अक्षर ऱ्हस्व असेल, पुस्तक प हे ऱ्हस्व आहे कारण उ आहे, अ, इ, उ, ऋ आणि लु. पण याचे काही नियम आहेत. एखाद्या अक्षराच्या नंतर जर जोडाक्षर आला असेल आणि जोडाक्षराच्या पूर्वीच्या अक्षरावर जर जोर पडत असेल तर जोर पडणारा अक्षर ऱ्हस्व असलं तरी ते दीर्घ समजावे. या नियमाखाली हे पुस्तकचं प जरी ऱ्हस्व असलं तरी दीर्घ झालेलं आहे. पुस्तक स्त अ अ ऱ्हस्व आणि क हे ऱ्हस्व, ज्या वेळेला हे दीर्घ ऱ्हस्व ऱ्हस्व लघु गुरुक्रम ठरवत असताना काय येणार आहे, पर्याय क्रमांक 1. आता आलं बघा की उतारा आपल्याला वाचायचा आहे. आता उतारा वाचत असताना आपल्याला एक गोष्ट प्रामुख्यानं पाहणं गरजेचं आहे, ती म्हणजे जरासा हा उतारा समाजाला, स्वतःला, स्वतःच्या जीवनाला एक वेगळेपण देणारा उतारा असतो. सगळ्यांनी जरासं व्यवस्थित लक्ष देऊन वाचायचाच. हुशार मुलं ही खरोखरच परमेश्वरी देणगी होय. अशा असामान्य मुलांना वाढवताना मिळणाऱ्या आनंदाची चव ही चाखल्याशिवाय नाही कळणार. म्हणूनच तुमची मुलं हुशार असतील तर अभिनंदनच. पालकांना काय म्हटलंय, तुमची मुलं जर हुशार असतील तर अभिनंदनच. हो, पण अशा हुशार मुलांना वाढवताना समस्याच येत नाहीत अशा गैरसमजात राहू नका. हुशार मुलांना सुद्धा वाढवताना समस्या येत नाहीत असं गैरसमज करून घेऊ नका. उलट अशा मुलांना वाढवताना जरूर ती पथ्ये पाळली गेली नाहीत तर अशी मुलं अधिक समस्या करून ठेवतात. काही वेळेला या हुशार मुलांना जर वेळेत सांभाळलं नाही, संस्कार झाले नाहीत तर ही सुद्धा मुलं समस्या निर्माण करून ठेवतात. तसंच बुद्धिमान आणि कल्पक मुलं ही वैयक्तिक नव्हे तर समाजाची, राष्ट्राची संपत्ती म्हणून त्याची बुद्धिमत्ता, कल्पकता विकसित करणं हे पालक म्हणून आपलं सामाजिक कर्तव्य ठरत नाही काय? ही मुलं कोण आहेत तर समाजाची आणि राष्ट्राची संपत्ती आहेत. आपली संपत्ती आहे असं नाही, कारण हुशार मुलं ही संशोधनासाठी, हुशार मुलं ही काहीतरी नवीन निर्मिती करण्यासाठी, हुशार मुलं ही काहीतरी वेगळेपण निर्माण करणारी असतात. मग ती गरीब बापाच्या पोटी जन्माला आली असू देत, श्रीमंत बापाच्या पोटी जन्माला आली असली तरीसुद्धा या मुलांना बुद्धिमत्तेला लागणारा खुराक ज्या त्या वेळेला जर दिला तर ठीक, नाही तर ती समस्या निर्माण करू शकतात. म्हणूनच अशा हुशार मुलांचा नशीबवान पालकासाठी हा लेख प्रपंच. जाऊया पुढं. हुशार मुलं ही खरोखरच परमेश्वरी देणगी आपल्याला झालेलीच आहे. आता पहिला प्रश्न, उतार्यातून कोणाचे अभिनंदन केले आहे? तुम्हाला मगाशीच उत्तर आलं असणार आहे. हुशार मुलांचे, कल्पक बुद्धिमान मुलांचे, पथ्य पाळणाऱ्या मुलांचे, हुशार मुलांच्या पालकांचे उत्तर तुमच्या लक्षात आलं असेल, कारण अभिनंदन कुणाचं? पालकांचं केलंय. चव चाखणे याचा अर्थ काय? पदार्थावर ताव मारणे, तोंडाला पाणी सुटणे, अनुभव घेणे, तृप्त होणे. पर्याय क्रमांक कोणता असणार आहे? 3, अनुभव घेणे. राष्ट्रीय संपत्ती म्हणून कोणाचा उल्लेख केला आहे? कारण बुद्धिमान मुलं ही कशी असतात तर ही कल्पक असतात, पण ज्या वेळेला या मुलांना राष्ट्रीय संपत्ती, बुद्धिमान आणि कल्पक मुलांचा राष्ट्रीय संपत्ती म्हणून उल्लेख केलेला आहे, पर्याय क्रमांक 1.
प्रतिबंध करणे या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता? मज्जाव करणे, धडा शिकवणे, विपर्यास करणे, पल्ला गाठणे. आता विपर्यास म्हणजे चुकीचा अर्थ लावणे. पर्याय क्रमांक 1 मज्जाव करणे. लेखन नियमानुसार अचूक शब्द निवडा. प्रीत्यर्थ, प्रीत्यर्थ उच्चारच बघा, दुसरा उच्चार प्रीत्यर्थ, लक्षात ठेवा. हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारलेला आहे. कोणत्या दोन विभक्तीचे प्रत्यय सारखे असतात? विभक्तीचा प्रकार पाठ पाहिजेत. प्रथमा प्रत्यय, द्वितीया चतुर्थे सलाते सलानाते, तृतीया ने ए सी नी ही ए सी, पंचमी उ न हु न उ न हु न, षष्ठी चा ची चे चे चा ची, सप्तमी त ई आ त ई आ आणि संबोधन एक वचनात नाही अनेक वचनात नो. विभक्तीवर दुसरा प्रश्न आला आहे. द्वितीय आणि चतुर्थी पर्याय क्रमांक 2, कारण सला ते सलाना ते दोन्हीकडे सारखं आहे. अनेक वचनी शब्द कोणता? सरळ आलाय. निरोप एक वचनी आहे, मार्ग एक वचनी, नाव एक वचनी, वाट एक वचनी, वाटा अनेक वचनी. पर्याय क्रमांक 4. असे सोपे आले की झट दिशेने लिहायचं. वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद यांच्यातील परस्पर संबंधीला काय म्हणतो की ज्या वेळेला कर्ता आणि कर्म क्रियापदावरती प्रयोग अवलंबून असतात, म्हणून पर्याय क्रमांकाचं उत्तर कुठला असणार आहे? प्रयोग. पर्याय क्रमांक 3. शाहिरी काव्यात प्रामुख्याने कोणत्या दोन रचना प्रकारांचा उल्लेख आलेला आहे? आता ज्या वेळेला शाहिरी वाङ्मय म्हटलं की आपल्याला लक्षात येतो तो म्हणजे पोवाडा, तो म्हणजे लावणी. कारण एकनाथांचा भारूड प्रसिद्ध आहे, तुकाराम महाराजांचे अभंग प्रसिद्ध आहे, एक मात्रावृत्त आहे आर्या नावाचं, सुश्लोक पंडितांचा अभंगवाणी तुकयाची, ओवी ज्ञानेशाची किंवा आर्या मयूरपंताची. सुश्लोक वामनाचा, श्लोक करावे तर वामन पंडितांनी. सुश्लोक वामनाचा प्रसिद्ध अभंगवाणी तुकयांची, म्हणजे अभंग हे तुकाराम महाराजांचे, ओवी ज्ञानेश्वरांच्या आणि आर्या मयूरपंतांच्या. पोवाडा आणि लावणी पर्याय क्रमांक 3. चुकीचे समीकरण ओळखा. मगाशीच उल्लेख आला आणि उत्तर प्रश्नामध्ये पण आला बघा. चुकीचा संत एकनाथ म्हटलं की भारूड, ज्ञानेश्वर म्हटलं की ओवी, संत तुकाराम महाराज म्हटलं की अभंग आणि संत नामदेव म्हटलं की पसायदान. पसायदान कुणाचं आहे? ज्ञानेश्वरांचं आहे. आणि मग या चुकीचं समीकरण पर्याय क्रमांक कोणता असणार आहे? संत नामदेव. हे पर्याय चुकलेला आहे. एकंदरीत आपण 30 प्रश्न, आता गती आलेलं आहे तुम्हाला, कारण जेवढा अंतिम टप्प्यावर अभ्यास गेला जातो त्यावेळेस झम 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 प्रश्नांची उत्तरं आपल्याला यायला लागतात आणि आपण सुद्धा अतिशय तरबेज होतो. आज आपण जॉईन झालात त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. नमस्कार.